नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासुर आणि रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह सर्जा. मित्रांनो, आज सर्जा आणि बकासुर नेवरीच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहेत. मग मित्रांनो, बकासुर आणि सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज वार शुक्रवार, दिनांक सतरा मे रोजी श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीयला पंचावन्न पाचशे पंचावन्न, चतुर्थ चव्वेचाळीस चारशे चव्वेचाळीस, पंचमला तेहतीस तीनशे तेहतीस, षष्टमला बावीस दोनशे बावीस आणि सप्तमला अकरा हजार एकशे अकरा अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. त्यामुळे ह्या ओपनच्या मैदानात येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. आपला बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे, तसेच सर्जासुद्धा शंभर टक्के येणार आहे. मागेच मित्रांनो, आपल्या बकासूरने बैजासोबत तरडोली मैदानात एक नंबर केला होता. त्याच्यानंतर दोन दिवसाच्या गॅपनंतर आज नेवरी मैदानात आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. चला तर आता तुमच्या आवडीचा प्रश्न म्हणजे महत्त्वाचा विषय, आपला बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे Parvati jewellers nine one six वजीरसोबत. Parvati jeweller nine one six वजीरसोबत आज बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पार्वती ज्वेलरचा वजीर आणि बकासूर आज नेवरी मैदानात ही पहिल्यांदाच जोडी पळणार आहे. त्यामुळे नक्कीच उत्सुकतेचे असणार आहे. ही जोडी कशी पलते आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सर्जा आज नेवरी मैदानात येणार आहे. पण सर्जा मित्रांनो आज पंढरपूर मैदानात जाणार होता, तो पावसामुळे मैदान रद्द झाल्यामुळे आज सर्जासुद्धा नेवरी मैदानात येणार आहे. सर्जाचं नियोजन खरं तर पंढरपूर मैदानासाठीच झालं होतं, पण ते कॅन्सल केलं पावसामुळं, आता नेवरी मैदानात येणार. पण सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे मला अजूनपर्यंत कन्फर्म नाही कळालं, पण थोड्या वेळात कळणारच आहे. मी त्याची व्हिडिओ शंभर टक्के घेऊन येतोय. आणि आपला बकासूर आज Parvati jeweller nine one six वजीरसोबत पळणार आहे शंभर टक्के आणि खात्रीशीर आम्ही पैरा सांगितलेला आहे. मित्रांनो, माझे नेक्स्ट व्हिडिओ सर्जाचा पैरा कोणासोबत आहे त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.